राज्य मंत्रिमंडळात समावेश झाल्यानंतर कोल्हापूर जिल्ह्याचे मंत्री हसन मुश्रीफ व प्रकाश आंबेडकर यांचे शनिवारी कोल्हापूरकरांनी जंगी स्वागत केले. जेसीबीच्या साहाय्याने फुलांची उधळण करण्यात आली. उपमुख्यमंत्री अजित पवार गटाचे हसन मुश्रीफ व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे प्रकाश अबिटकर कोल्हापुरात येणार म्हणून सकाळपासून कार्यकर्त्यांनी ताराराणी चौकात मोठी गर्दी केली होती. दुपारी 1 वाजता त्यांचे आगमन होताच उपस्थित कार्यकर्त्यांनी जल्लोष केला व शहरातून मोटरसायकल रॅली काढण्यात आली.
महायुतीच्या नवीन सरकारमध्ये शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं आपल्याला या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्याला शिवसेनेचं पहिल्यांदा मंत्रिपद मिळतं.
खाली घे बूम, खाली घे, खाली घे बूम, फक्त बूम
विशेषतः यापूर्वी अनेक वेळेला 6 आमदार होते, त्यावेळेलाही मिळालं नाही, मागच्या वेळेलाही मिळालं नाही, परंतु पहिल्यांदा कोल्हापूरला शिवसेनेला संधी मिळते. त्यामुळे निश्चितपणानं आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचं, महायुतीच्या तिन्ही नेत्यांचं, सगळ्यांचंच मनापासून आभार मानतो.
नाही नाही.
निश्चितपणानं अतिशय चांगल्या पद्धतीनं संधी दिलेली आहे आणि त्या संधीचं सोनं करून कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासामध्ये जेवढं योगदान देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न अत्यंत जबाबदारीनं आपण करू. यापूर्वी सुद्धा शिवसेनेला कोल्हापूर जिल्ह्यानं भरभरून दिलं. 6 आमदार आणि 2 खासदार देण्याचं महत्त्वपूर्ण काम महाराष्ट्रात सर्वाधिक जर कोणी केलं असेल तर ते कोल्हापूर जिल्ह्याने केलं, परंतु त्या तुलनेनं या सगळ्या कामाची योग्य मूल्यमापन झाले नव्हतं. परंतु आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं दिलेल्या या संधीमुळं निश्चितपणानं कोल्हापूर जिल्ह्यातल्या शिवसेनेला अधिक भक्कम करण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीनं एक नवीन संधी प्राप्त झाली. साहेबांच्या गळती संदर्भातलं टेंडर फायनल झालेलं आहे, त्याचं काम सुरू होईल.
डोक्यावर काय काय
ज्या काही त्रुटी असतील त्या त्रुटी तात्काळ पूर्ण करण्याबद्दल आताच सन्माननीय मुश्रीफ साहेबांनी आम्ही त्या म्हेत्रेंशी बोललेलो आहे. आजचा हा कार्यक्रम आटोपल्यानंतर ताबडतोब त्याच्याबद्दल योग्य त्या उपाययोजना केल्या जातील. कोणत्याही परिस्थितीमध्ये लोकांना त्रास होणार नाही आणि धरणाची गळतीचं जे काही टेंडर निघालं त्याचं काम गतिमान पद्धतीनं पूर्ण करण्याची अधिक जबाबदारीने काम करण्याची जबाबदारी आपण घेतो.
तर तो नेमका आता काय असणार आहे तुमचं विजन आता कोल्हापूरसाठी काय असणार?
आदरणीय मुश्रीफ साहेबांनी जे सांगितलं, आजच आम्ही अंबाबाईला नमस्कार करायला आलोय. यानंतर कोल्हापूरच्या विकासासाठी अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीनं जे काम करायला पाहिजे ते करण्याचा आपण सर्वांना घेऊन काम करू.
परवाच 15 तारखेला झालेल्या महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये मला मंत्रिपदाची शपथ घेण्याची संधी मिळाली आणि मला माझ्या मतदारसंघातील मतदारांनी आणि विशेषतः महालक्ष्मी छत्रपती शाहू फुले आंबेडकर यांच्या आशीर्वादानं ही पुन्हा एकदा संधी मला मिळालेली आहे. अंबाबाईकडे साकडं आम्ही घातलं की बाबा आता जे आम्ही हातामध्ये काम घेणार आहोत ते अतिशय प्रामाणिकपणानं जनतेच्या हिताचं आणि महाराष्ट्राला पुढं नेण्यासाठी आम्हाला कठोर परिश्रम घ्यावे लागणार आहेत, त्यामध्ये आम्हाला यशप्राप्ती द्यावी असा संकल्प आम्ही केलेला आहे. आणि आता कोल्हापूरले प्रलंबित सगळे प्रश्न की जे प्रश्नासाठी आपण अनेक दिवस संघर्ष करत आलेलो आहोत, त्या सगळ्याच प्रश्नांना आपण हात घालू आणि अतिशय यशस्वीपणानं आता एक चांगलं बहुमत आपल्या सरकारच्या मागं आहे आणि यशस्वीपणानं आम्ही ते पार पाडू. आणि कोल्हापूर जिल्ह्यात 2 आता आम्ही मंत्री झालेलो आहोत, प्रकाश आबिटकर साहेब आणि आम्ही, पण निश्चितपणानं जिल्ह्याला चांगला न्याय देऊ आणि सर्वसामान्य आणि गोरगरीब यांचा जो विश्वास आहे तो तसूभरही ढळणार नाही अशा प्रकारचं काम आम्ही करू.
खातेवार.